नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? खूप दिवस झाला व्हिडिओ शेअर केला नाही, त्याबद्दल सॉरी बरं का. झालं असं की माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर तर भरपूर झाले, पण माझ्या चॅनल काही मॉनिटाईज झाला नाही. काही प्रॉब्लेम होता होता तर मलाही कळला नाही. पण म्हटलं जाऊ द्या, म्हणजे नाही का सगळं म्हणजे ते जे यूट्यूबवाल्यांनी हे टाकलेलं क्रायटेरिया ते सर्व पूर्ण होतं, पण मॉनिटाईज काही झालं नाही. तर आता मी तुमच्यावरचा व्हिडिओ शेअर करत आहे, आता डेली रुटीनचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कढई तापत ठेवलेली, हुलगा स्वच्छ पाण्याने दोन तीन धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये कढईमध्ये तापलेल्या हुलगा टाकून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल, हळद आणि थोडंसं मीठ टाकून चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. बघू शकता मी हळद, मीठ, तेल टाकलेलं आहे. चांगलं आता परतून घेऊ. आता हे परतल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक कांदा घ्यायचा आहे, एक टोमॅटो घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. बाई, कांद्यावरून तर आठवण झाली, कांदे खूप महाग झाले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रुपये किलो कांदा आहे नक्की सांगा. आमच्या इथे तर आत्ता सध्या सत्तर ऐंशी रुपये किलो कांदा चाललेला आहे. कांदा कापून झाल्यानंतर आपण टोमॅटो कट करून घेऊ. ह्या दिवसामध्ये टोमॅटो कट करताना खूप काळजीपूर्वक कट करा, कारण काय माहिती आहे का, ह्या दिवसामध्ये टोमॅटोला खूप कीड असते. बघू शकता पहिला तर टोमॅटो चिरलेला आता खराब निघाल्यामुळे मी दुसऱ्या टोमॅटोचे सर्व बिया काढून चांगला स्वच्छ धुवून मगच कट केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बिया दिसत नसतील. आता कढईमधील हुलगा सर्व आपण भाजलेला होता तर काढून घ्यायचा आहे एका डिशमध्ये आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून मस्त परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपलं लसूण आणि खोबरं जे आपण रोजच्या जेवणामध्ये टाकतो ते टाकायचं आहे. चांगलं एकसारखं मिक्स करून त्याच्यामध्ये लाल तिखट जे आहे आपला घाटी मसाला त्या टाकून घ्यायचा आहे. आणि हो, घाटी मसाला कसा बनवायचा नाही तर माझी पद्धत कशी आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर त्या व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका, नक्की बघा. आता जो हुलगा आपण भाजून घेतलेला होता त्या हुलगाही ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. चांगलं हे भाजल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं, आणि हे शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. ही पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवायला जमली नाही, कारण फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि खायला घ्यायचं आहे, बाकी ह्याच्यामध्ये अवघड असं काही नाही. आता रोजच्या जेवणामध्ये लसूण खोबरं जे आपण टाकतो त्यासाठी आता मी पूर्वतयारी कशी करते, तर दोन तीन दिवसाचं लसूण खोबरं बनवून मी फ्रीजमध्ये ठेवते अशा पद्धतीने. त्यासाठी आता आपण लसूण सोलून घेऊ. साधारण चार ते पाच कुड्या मी इथे सोलून घेते, कारण आम्ही दोन जण असल्यामुळे जास्त लसूण खोबऱ्याची आवश्यकता आम्हाला नसते.
तर बघू शकता अशा प्रकारे लसूण सोलून घेतला होता आणि ज्वारीचं दळ दळण देखील संपलं होतं, त्यामुळे मी ज्वारीचं दळण करण्यासाठी तुम्ही बघू शकता ज्वारी नीट करून घेतली. त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकलं. तांदूळ टाकल्यामुळे भाकरी अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. तर अशा पद्धतीने मी ज्वारीचं जे दळण आहे ते बनवते. तुम्ही कसं बनवता ते देखील मला सांगा. आता तुम्ही म्हणाल हा एक कापूस कसले, तर काय झालं, आमच्या दारावर गादी बनवून घ्यायची का असं म्हणणारे दोन दादा आले होते. तर माझे मिस्टर म्हणले हो गादी बनवून घ्यायची. मग अगोदरची गादी जरा खराब झालेली होती, ती गादी त्यांनी एकदम पिंजून म्हणजे त्यातील कापूस सर्व सर्व वेगळा करून चांगला एक जूट करून त्याची गादी बनवली होती. तुम्ही बघू शकता हे काम देखील किती कष्टाचं आणि मेहनतीचं आहे. खरं तर दादा मला अगोदर आठशे रुपये बोललेले, मी त्यांचे पैसे अगोदर कमी करणार होते, पण त्यांची एवढी मेहनत बघून म्हटलं की नाही का एवढी मेहनत केली म्हटल्यानंतर त्यांना तेवढे पैसे दिले पाहिजेत. तर बघू शकता गादी ही छान पद्धतीने मांडली होती आणि गादी लावताना खाली ब्लँकेट टाकलं, तेवढ्यात आमचा मंट्या आला आणि त्याच्यावर बसला. देवाला देवबत्ती करून देव दिवा वगैरे लावून बघू शकता देवपूजा माझी संध्याकाळचं दिवं लागून वगैरे झालेलं होतं. नंतर खोबरं चिरलं लसूण खोबऱ्यासाठी. खोबरं एकदम बारीक चिरून काय करायचं आपल्याला लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवायची आहे जी रोजच्या जेवणामध्ये आपल्याला लागते. तर अशा पद्धतीने आपण खोबऱ्याचे एकदम बारीक बारीक तुकडे करायचे आहे, जेणेकरून मिक्सरला जरी टाकलं तरी मिक्सर त्याच्यामुळे खराब होत नाही. जर मोठे तुकडे केले तर मिक्सर आपला खराब होऊ शकतो, त्यामुळे ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर संध्याकाळच्या जेवणासाठी मी आता वांग्याचं आमटी बनवणार होती. जसं की मगाशी बोलले की ह्या सीझनमध्ये टोमॅटो खराब निघतात, त्याचप्रमाणे वांग्याला ह्यालाही कीड लागू शकते कधीही आतून, त्यामुळे एकदम चेक करून आणि काळजीपूर्वकच करायचं आहे. अगोदर मी भरलेली वांगी करणार होती, पण नंतर एवढे किडके वांगी निघाली की म्हटलं तर भरलेले वांगे सोडून चिरलेली वांगीच करावी. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. जर जेवणाला काय नसेल आणि वांगी आणि बटाटाच घरात असेल तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करू शकता. एकदम झटपट आणि मस्त बनणारी रेसिपी आहे. तर बटाट्याची इथे साल काढून घ्यायची आहे, कारण वांगी आपली थोडीच आहेत म्हणून. तर बटाटाही असा मोठा मोठा आपल्याला चिरून घ्यायचा आहे फोडीमध्ये. आता हे सर्व पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. नंतर एका टोपामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये लसूण खोबऱ्याची जी पेस्ट बनवतो ती पेस्ट टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये घाटी मसाला टाकायचा आहे आणि चिरलेला बटाटा आणि वांगी टाकून घ्यायची आहे. चांगलं एकसारखं मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं, जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आता मगाशी बनवलेल्या लसूण खोबऱ्याची पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट मी करून घेतलेला आहे, त्यामुळे दोन तीन दिवसाचा शेंगदाण्याच्या कुटाची आणि लसूण खोबऱ्याची गरज मला भासणार नाही. <coughs> तर बघू शकता की इथे मी वांग्याची आमटी केलेली, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.